जीरा राईसवर पण थोडी कोथिंबीर घालूया आणि आता डिशमध्ये काढून घेऊ. वाव, काय सुंदर रंग आलाय. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण रात्रीच्या जेवणासाठी अगदी एक सोपा हॉस्ट हॉटेल स्टाईल पदार्थ बनवणार आहोत. रात्रीच्या जेवणासाठी आपण डाळ खिचडी बनवतो, वरण भात, मसाले भात, पुलाव, पण आज आपण दाल फ्राय आणि जीरा राईस अशी डिश बनवणार आहोत. घरातल्या साहित्यात बनणार आहे, सोपं आहे, कुकरमध्ये बनवणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण दाल फ्राय आणि जीरा राईस करतोय. त्यासाठी इथे मी डाळ घेतली आहे, ती तुरीची डाळ पाऊण वाटी, त्याच्यात पाव वाटी मसूर डाळ आणि दोन टेबलस्पून एवढी मूग डाळ घेतलेली आहे. फुल राईस जिरा राईससाठी घेतला आहे, तो दीड वाटी घेतलेला आहे, दीड कप म्हणजे या वाटीने. घरातली कुठलीही वाटी तुम्ही वापरू शकता. एक लाल टोमॅटो घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. दोन कांदे घेतलेले आहेत, तेही आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. दोन टेबलस्पून एवढं लाल तिखट घेतलेलं आहे. अर्थातच तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. इथे दालचिनीचा अगदी छोटाले मी दोन तुकडे घेतलेले आहेत या साईजचे. मीठ स्वादानुसार वापरायचं आहे. चक्री फूल घेतलेलं आहे, दोन तमालपत्र आहेत, भरपूर जिरं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण भरपूर वापरायची. एक टीस्पून आलं लसूण पेस्ट आहे, एक टेबलस्पून एवढं कुकिंग ऑइल आहे. पहिल्यांदा आता आपल्याला डाळ धुवून घ्यायची आणि वरण कुकरला शिजायला लावायचे. डाळ आता आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आता भाजी करायच्या कुकरमध्ये आपण घालूया. एक कप, एक वाटी आपली डाळ होती की नाही, म्हणून मी आता दोन वाट्या पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. थोडासा हिंग घालूया, थोडी हळद घालतीये, हे तेल घालूया त्याच्यात, म्हणजे डाळ शिजेलही चांगली आणि झाकणातनं बाहेर येणार नाही. कुकरच्या आपण मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपण तांदूळ पण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण कुकरमध्ये जीरा राईस करायला ठेवतोय, त्यासाठी मी एक टेबलस्पून एवढं बटर घालतेय त्यामध्ये.
बटर पटकन जळायला नको म्हणून थोडंसं तेलही घालतेय त्याच्याबरोबर एक अर्धा टीस्पून. दालचिनीचे तुकडे घालूया त्यामध्ये, दोन तमालपत्र, चक्री फूल आणि जिरं. फोडणी आपल्याला जळू द्यायची नाहीये, गॅस बारीक आहे. त्यामध्ये हे धुतलेले तांदूळ घालूया. तांदूळ अगदी मिनिटभरच आपल्याला परतायचे. चवीसाठी थोडंसं मीठ घालूया. दीड कप तांदूळ आहे. एरवी आपण तांदूळाच्या दुप्पट पाणी घालतो, पण आता कुकरमध्ये एवढं पाणी लागत नाही, त्यामुळे पावणे तीन वाट्या मी पाणी घालणार आहे. पावणे तीन वाट्या पाणी घातलंय, मीठ घातलंय, झाकण लावून आता कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपण कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. आपली डाळ बघू शकता किती छान शिजली आहे, मस्त. घोटून घेऊया थोडीशी. दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय कढईमध्ये. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचंय. फोडणी छान बसली पाहिजे म्हणजे पदार्थ छान होतो. मोहरी तडतडते, जिरंही घालूया. एक टीस्पून एवढं आपण आलं लसूण पेस्ट घालतोय. कांदा घालतेय, टोमॅटोही घालूया. जिरं घातल्यानंतर कांदा टोमॅटो घालून त्यावर आलं लसूण पेस्ट घातली तरी सुद्धा चालेल, कारण काय आहे, आलं लसूण पेस्ट थोडी ओली असते की नाही, ती तेलामध्ये घातली की ते तडतडायला लागतं. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट व्हायला पाहिजे, त्यासाठी त्याच्यावरच मीठ घालते आहे. दोन मिनिटं झाकून ठेवूया. छान सॉफ्ट झालंय. आता हिंग आणि हळद घालून शिजवलेलं वरण त्यामध्ये घालूया. हिंग घालतेय, हळद घालूया, लाल तिखटही घालूया. शिजवलेलं वरण आता त्यामध्ये घालायचंय आणि लागेल तेवढं पाणी घालून सरसरीत असं दाल फ्राय आपल्याला तयार करायचंय.
घोटलेली डाळ घातली आहे आणि शिवाय मी एक ते दीड कप पाणी घातलंय. आपण आपल्या आवडीनुसार पाणी घालायचं, पण दाल तडका, दाल फ्राय हे थोडंसं घट्टच असतं. आता चांगलं उकळू द्यायचंय त्याला. कोथिंबीरही घातली आहे थोडी. छान उकळत आहे बघा. आता याच्यावर आपल्याला अजून एक तडका द्यायचा आहे, फोडणी द्यायची. एक टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता या दोन सुक्या मिरच्या आणि लाल तिखट घालून आपल्याला तडका द्यायचा आहे. त्याच्यातच हे तिखटही घालते आहे. आता याच्यावर तडका घालूया. कोथिंबीर पण घालतेय. काय सुंदर आपला दाल तडका तयार झालाय बघा. गॅस बंद करूया. आपला भातही झालाय कुकरमधला. वाव, मस्त. बघू शकता किती छान मोकळा भात झालेला आहे, सुंदर. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. जिरा राईसवर पण थोडी कोथिंबीर घालूया आणि आता डिशमध्ये काढून घेऊ. वाव, काय सुंदर रंग आलाय, मस्त वास सुटलाय, पटकन खावंसं वाटतंय. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट हॉटेलसारखी चव असलेला दाल तडका आणि जिरा राईस कसा करायचा ते पाहिलंय. बघितलंच ना, दोन कुकरमध्ये आपण केल्यामुळे काय झालं, अक्षरशः वीस ते पंचवीस मिनिटात आपलं हे सगळं रेडी तयार झालेलं आहे. दाल तडक्याची विचाराल तर अगदी हॉटेलसारखी चव लागते बरं का. तुम्ही या पद्धतीने नक्की दाल फ्राय जिरा राईस करून पहा आणि मला तुमचं मत सांगा, तुम्हाला कशी वाटते ही रेसिपी. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असली तर पटकन लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि त्याच वेळेस शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. आज आपण जेवढं साहित्य घेतलंय तेवढ्या साहित्यामध्ये साधारण तीन ते चार माणसं अगदी व्यवस्थित दाल फ्राय जिरा राईस खाऊ शकतात. पुन्हा आपण लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.